तिथं पाणी मारले ना थोडं, त्यामुळे तिथे येऊन बसलं निवांत थंडाव्याला गारव्याला. अरे बापरे, काय एका मागे
खोपडी तोड, खोपडी तोड साले.
गेलं ते परत माघारी गेलं. आला आला दुसरं कुठलं तर आला. अरे बापरे, हे पण पसरलं तिकडं. <laughs> Good morning, welcome to my new blog. पप्पा यायला लागलेले आहेत, बघू शकता. वर्कआउट झालेला आहे त्यांचा जोरदार. 7 वाजत येत आहेत. 7ला तुमची पोझिशन फिक्स झालेली आहे. 7ला बरोबर झोपायची. चला चाय पिऊया. मम्मीचं स्वयंपाकाची तयारी सुरू झालेली आहे. चाय आपली रेडी आहे. दूध आणि चहा स्पेशल पिऊया, फ्रेश अजून हो, आणि जायचं दूध आणायला. चला पटकन. चला साहेबांनी जागा बदललेली आहे. चला आता आवरून जाऊ. मम्मीचा आवरलेला आहे, डबा भरलेला आहे, पटकन जाऊ. पप्पा अजून आवरत्यात, पंखा लावलेला आहे गरगरीत. चला आपण जाऊया आता, काय करायचं
तेरे पास कोई और रास्ता है?
आता आल्यावर भेटतो तुम्हाला सरळ.
उरका उरका, इथं उठायचं टंगळ मंगळ टंगळ मंगळ करायचं. 8 वाजवाया बरोबर.
सकाळ सकाळी दंगा सुरू झालेला आहे. चला तर गाईज गरमी किती आहे बघू शकता, घाम यायला लागलेला आहे आणि इथं मांजर येऊन बसलेला आहे, बघू शकता. ये बघा, बघतोय कसा बघा, म्याव म्याव करतो माकड तोंडी. ओ तिथं पाणी मारले ना थोडं, त्यामुळे तिथे येऊन बसलं निवांत थंडाव्याला गारव्याला. अरे बापरे, काय एका मागे गेलं ते परत माघारी गेलं. कुठनं कुठनं आले मांजर काय माहिती. निवांत पसरलाय इथं गारव्याला, जाते वाटतं आता नाही, बगऱ्यासारखं झोपले निवांत. असू द्या, थोड्या वेळ बसू द्या. निवांत पसरलाय गारव्याला. मनी आला आला दुसरं कुठलं तर आला. अरे बापा, हे पण पसरलं तिकडं. <laughs> दोन दोन मांजर पसरल्या येते येऊन गारव्याला. एवढे उकड आहे आणि मी तर बसवले उकडत. काय करायचं. चला कूलर लावलेला आहे, मॅडमनी जेवणाची तयारी केलेली आहे. या, अरे बापरे, काकडी. चला
किलोभर काकडी आणले.
घेऊन आले साहेब.
हा.
काकडी घेऊन आले साहेब सकाळी.
बर, पुणे. चला जीवे, आज आहे स्पेशल
हां.
पिठल्याची वडी, काकडी, चपाती, भात, बटाट्याची भाजी आणि कालवण कशाचं आहे?
हां.
शेवग्याची शेंग
शेवग्याची शेंगाची आमटी. चला.
आणि आमरूस.
आणि आमरस स्पेशल, पिवळं जरजरीत आमरस आणि मीठ पण वरनं झणझणीत. मीठ आणि पप्पा.
झणझणीत नाही, चरचरीत.
मीठ आणि पप्पा वरनं काय तर वेगळंच असते. मीठ म्हणजे मीठ. हवा आता मीठ. चला गाईज, व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.